आम्ही काही प्रश्न विचारता तरी तुमची परवानगी असेल तर
आमचे समाधान करा करते.
आमच्या समोर.
हा,
विचारा, कोणी पण विचारा, जे जे तुम्हाला वाटते.
बसा ना मॅडम.
सुभाष बसणार.
हा,
हा, विचार बसा बसा.
बसा
एक खुर्चीवर आहे.
टीचर, तुमचं नाव काय?
माझे नाव उषा देवानंद कजरे.
सरांना पण.
सर, तुमचं नाव काय?
माझे नाव धनराज तिमाजी राऊळकर.
टीचर, तुम्हाला मोठे झाल्यावर काय बनायचे होते?
मला मोठे झाल्यावर मला लहानपणी मोठे झाल्यावर मला काहीतरी बनायचं होतं आणि काही बनून पैसे कमवायचे होते.
लहानपणी.
काहीतरी बनायचं होतं, पण मी नशिबाने टीचर बनले.
सर, तुम्हाला मोठे झाल्यावर काय बनायचे होते?
आता खरं सांगू की खोटं सांगू? हा, मी आता तुम्ही पाचवीत आहे ना, मी आठव्या वर्गातच एका नोटबुकवर लिहून ठेवला होता की मी इंजिनियर होणार.
खरं
तर मी तशी तयारी पण केली, 10वीला छान, 12वीला छान. पण असंच आमच्या खेडेगाव, तर एका म्हणजे दुसऱ्या पालकांनी माझ्या वडिलांना सांगितलं की तुम्ही शेती वगैरे करता आणि इंजिनियर बनायला खूप पैसे लागतात. माझ्या त्या वर्षी नंबरसुद्धा लागला इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग जे चांगले आहे म्हणून आम्ही हे. तर मग तेव्हा वडिलांनी म्हटलं की नाही, तू इंजिनिअरिंग करू नको, जे करायचं आहे ते. म्हणून मी BSc कडे वळलो आणि मग पुन्हा D.Ed कडे वळून इकडे आता शिक्षक आहे.
सर, तुमच्या शाळेचे नाव काय?
मॅडम सांगा जी.
माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कापसी बुद्रुक, पंचायत समिती कामठी, जिल्हा परिषद नागपूर.
तुम्ही पाहिली का रे कापसी?
टीचर, तुम्ही शिक्षक झाल्यावर तुमच्या व्यक्ती कोणते बदल झाले?
नाही का?
काय म्हटलं?
तुमच्यामध्ये कोणते बदल झाले?
काय मी शिक्षक झाल्यावर पहिले मी शिक्षिका होती बेटा, तर मला तुमच्यासारखी मी होती, मला नॉलेज नव्हतं, माझ्या घरचे लोक अडाणी होते, त्याच्यामुळे मला बाहेर सर्व्हिस करणे, चार लोकात वावरणे, तर माझ्यामध्ये आत्मविश्वास, भीती होती, माझ्यामध्ये आत्मविश्वास नव्हता.
हो हो.
मग मला नोकरी करता करता डेअरिंग आलं आणि मग परिस्थितीचा सामना करता करता मी मोठे झाले.
सर, तुम्ही शिक्षक झाल्यावर तुमच्या व्यक्ती कोणते बदल झाले?
व्यक्तिमत्व.
व्यक्तिमत्वात.
बघा, मी खरं तेच सांगणार आहे बरं, म्हणजे तुम्हाला खोटं वाटू शकते. मी विद्यार्थी असताना सुद्धा माझ्यामध्ये खूप डेअरिंग होती.
विद्यार्थी असताना आम्ही जे सामाजिक कार्यक्रम असतात, विद्यार्थी असतानाच वर्गणी गोळा करून तेव्हा मोठे मोठे कार्यक्रम करायचो. तर मी शिकत असतानाच माझ्यामध्ये डेअरिंग होती. आणि डेअरिंग म्हणजे तुम्ही त्याचा अर्थ दुसरा नका घेऊ बरं, म्हणजे कोणताही काम धाडसाने करणे, कोणताही काम, मग ते शिक्षण असेल, खेळ असेल, सांस्कृतिक असतील, सगळं.
हिंमत
तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे आत्ताच विचार करून मोठमोठी कामं तुम्ही सुद्धा करू शकता.
म्हणजे काय सांगितलं सरांनी?
समजलं का? म्हणजे शिक्षणामध्ये पण आपलं
हिम्मत, हिम्मत, धैर्य, धैर्य पाहिजे तुमच्यामध्ये आणि निश्चय पाहिजे.
तुम्ही
निश्चय म्हणजे काय?
म्हणजे ऑलराऊंडर बनू शकता.
मी हे करणार. बनू
म्हणजे शिक्षण तर महत्वाचं आहे, खेळ, सांस्कृतिक असेल किंवा स्टेज डेअरिंग असेल किंवा कोणतेही क्षेत्र असतील त्यात आपण म्हणजे सरस झालो पाहिजे, कोणत्याही क्षेत्रात मागे राहू नये. तर अशी सुरुवात तुम्ही सुद्धा आतापासून करू शकता.
नेक्स्ट.
टीचर, तुमचा आवडता फळ कोणता?
माझा आवडतं फळ आंबा.
सर, तुमचा आवडता फळ?
मला काय वाटते, हो, आंबा जास्त आवडतो उन्हाळा आल्यानंतर.
सर्वच फळ आवडतं.
हा, छान छान प्रश्न केला.
सर, टीचर, तुमच्या शाळेत किती मुले आहेत?
माझ्या शाळेत मुलं की मुली? मुलं सांगू की पूर्ण?
एकूण
माझ्या शाळेमध्ये बेटा 130च्या वर मुलं आहेत.
सर, तुमच्या शाळेत किती?
आम्ही सगळे एकाच शाळेचे आहोत.
एकच शाळा आहे त्यांची.
तर 130 विद्यार्थी आहेत आणि एकूण 7 शिक्षक आहेत.
टीचर किती आहे वाटल्यास?
आता आम्ही 6 जण आलो, एक मॅडमला बरं नसल्यामुळे त्या आल्या नाही.
माझ्या शाळेमध्ये 8 वर्ग आहे, पहिलीपासून 8वी पर्यंत, आणि एक कॉन्व्हेंट आहे. एवढे वर्ग आहे आमच्या शाळेमध्ये. 8-7 शिक्षक आहे. हे विज्ञान शिक्षक आहे. पदवीधर शिक्षिका असते ना, त्या आल्या नाही, त्यांना बरं नाही. या मॅडम, या मॅडम, या सगळ्या ह्या टीचर आहेत आमच्या शाळेच्या. एकूण 7 शिक्षक आहे आमच्या शाळेत.
आणि एक पुन्हा <clears throat> convent शिक्षिका आहे, एक दिव्यांग शिक्षिका आहे पुन्हा.
शिक्षिका
पण आमच्या शाळेला सध्या तुमच्या शाळेसारखं म्हणजे नाव लौकिकच आली नाही.
यायची आहे.
तर आम्ही प्रयत्न करत आहोत, नागरगोजे मॅडम, शेंडे मॅडम यांच्या सहकार्याने आमची सुद्धा शाळा कशी पुढे आणता येईल त्यासाठी.
सर, टीचर, तुमचा आवडता रंग कोणता?
माझा आवडता रंग पांढरा.
माझा सुद्धा आवडता रंग पांढरा आहे बेटा.
शिक्षकांना पांढराच रंग आवडतो.
शांतता प्रिय.
टीचर, तुम्हाला आमची शाळा कशी वाटली?
मला तुझी शाळा छान वाटली आणि तुम्ही पण छान वाटले.
सर, तुम्हाला आमची शाळा कशी वाटली?
मला तर खूपच सुंदर वाटली. इतक्या म्हणजे 5व्या वर्गापर्यंतची शाळा अशी पण करता येईल म्हणजे हे आत्ता माझ्या डोक्यात आलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा आम्ही लहान शाळा असतील तर त्यांना सांगू की तुम्ही कळमण्याला व्हिजिट द्या आणि तुमची शाळा सुद्धा अशी करा, म्हणजे तिथले विद्यार्थी कसे आहे, शाळा कशी आहे.
जा आणि पाहूया.
तर निश्चितच छान शाळा आहे तुमची.
आणि तुम्ही
छान आहे, शांत वाटलं नाही की पोरं.
हा हा काय?
ग्रामपंचायत.
आमचं गाव खूप मोठा बेटा, आमची शाळा खूप मोठी आहे, आमचा परिसर पण खूप मोठा आहे. नागपूरच्या जवळ आहे आमची शाळा.
टीचर, तुमचा आवडता विषय कोणता?
हा, हे विचार.
माझा मी इतिहास भूगोल शिकवते, पण मला मराठी आवडतं.
सर, तुमचा आवडता विषय कोणता?
माझा आवडता विषय आहे गणित. आणि बेटा, <clears throat> गणित विषयामध्ये मी पूर्ण मोठं शिक्षण घेतलेलं आहे, MSc पर्यंत, तेव्हाच नोकरीला लागण्याच्या आधी BSc पर्यंत, आणि पूर्ण जिल्ह्याला गणित विषय शिकवलेला आहे सर्व शिक्षकांना. गणित संबोध कार्यशाळा डायटच्या माध्यमातून घेतलेल्या आहे. तर गणित विषय असा आहे, तुम्ही आतापासून जर इंटरेस्ट घेतले तर जीवनभर गणितला विषय महत्त्वाचा असतो. गणितामध्ये तुम्ही आवड तुमची निर्माण केली की कोणत्याही विषयामध्ये तुम्ही सरस होऊ शकता. तर तुम्ही सुद्धा आता गणित विषयामध्ये आवड कशी निर्माण होईल प्रयत्न करा.
गणित.